प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. 6 महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
आजारपणाच्या काळात मतदारसंघाची पुनर्रचना होणार असल्याचा विरोधकांनी बोभाटा करत राहुरी मतदारसंघाकडे लक्ष देत नसल्याचा गैरसमज निर्माण केला. भविष्यात मतदारसंघ बदलला तरी मी राहुरीतूनच उभे राहणार असल्याचा निर्धार करत आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी विरोधकांना निवडणुकीसाठी आवाहन केलं. राहुरी शहरातील शुक्लेश्वर चौक येथे शनिवार 20 सप्टेंबर रोजी सकाळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या शुभ हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. नागरी दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत राहुरी नगर परिषद हद्दीतील शुक्लेश्वर चौक ते कानिफनाथ चौक काँक्रिटीकरण, SR hotel Navi Peth येथील नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स, नगर मनमाड हायवे ते शुक्लेश्वर चौक, संत महिपती महाराज चौक ते भुसारी घरापर्यंत या परिसरातील डांबरीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ पार पडला. मंत्री असताना त्यांनी मतदारसंघासाठी कधी विशेष निधी आणला नाही. मात्र आता सरकार आपले आहे, त्यामुळे निधीसाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, असा टोला त्यांनी माजी मंत्री तनपुरे यांचं नाव न घेता लगावला. राहुरी शहरातील शुक्लेश्वर मंदिरासाठी सभामंडप देण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक दादा पाटील सोनवणे यांनी केलं. विक्रम तांबे, प्रकाश पारख, अण्णासाहेब शेटे, सतीश फुलसौंदर, नगरसेवक RR Tanpure, Dhanraj Gade, Dhananjay Adhav, Vikram Bhujadi, Yuvraj Gade, Nilesh Shirsat, Shivajirao Dawale, Kantilal Jagdhane, Umesh Shelke, Ajit Davkhar, Ganesh Khaire आदी मान्यवर उपस्थित होते. नाथ प्रतिष्ठाननं 2 दिवसांपूर्वी रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत मोर्चाद्वारे लक्ष वेधलं होतं. भाजपा पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून याची दखल आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी तात्काळ घेतली. राहुरी शहरातील नागरिकांकडून नाथ प्रतिष्ठान आणि राहुरी तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार शिवाजी कर्डिले यांचे विशेष कौतुक करत आहेत.